पंढरपूर नगरीमध्ये माऊली वैष्णवांचा मेळा जमलाय आणि यावेळी लाखो वारकरी जे आहे ते पंढरीमध्ये दाखल झालेले आहेत. ज्या विठ्ठलाची ओढ वारकऱ्यांना पंढरीपर्यंत घेऊन आली आहे. दर्शनासोबतच चंद्रभागेमध्ये स्नान असो किंवा नगर प्रदक्षिणा असो, यासाठी सगळे वारकरी अगदी उत्साही असतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पश्चिम द्वारासमोरील भगवान श्रीकृष्ण मंदिरापासून नगर प्रदक्षिणेला वारकरी सुरुवात करत असतात आणि याचीच माहिती घेण्यासाठी जात आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत आहेत. अनिकेत, आपण पाहतोय खूप छान असं भक्तिमय वातावरण आहे, सध्या तिथे काय चित्र आहे?
नक्कीच श्रद्धा, आपण जर पाहायला गेलं तर सोलापुरातील पंढरपूरमध्ये जे आहे ते लाखो वारकरी आज आषाढी वारीच्या निमित्तानं जमायला सुरुवात झालेली आहे आणि आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतोय की आषाढी वारीच्या निमित्तानं नगर प्रदक्षिणाला देखील मोठं महत्त्व जे आहे ते प्राप्त आहे आणि चौफाळा परिसरामध्ये जे आहे ते वारकऱ्यांची मोठी गर्दी या ठिकाणाहून आपल्याला दिसून येते आहे. खरं तर चंद्रभागेच्या तीरामध्ये जे आहे ते स्नानाला जे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नगर प्रदक्षिणाला देखील मोठं महत्त्व या आषाढी वारीमध्ये जे आहे ते आपल्याला दिसून येते. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर अवघे विश्वच माझे पंढरपूर असं म्हणत लाखो वारकरी जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. त्यामुळे एकंदरीत आज वैष्णवांचा मेळा जो आहे तो पंढरपूर नगरीमध्ये जमायला सुरुवात झालेला आहे. लाखो वारकरी जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. ज्या विठ्ठलाची वर्षभर ओढ असते ते वारकरी आज पंढरपूरपर्यंत पोहोचलेले आहेत. खरं तर नगर प्रदक्षिणासाठी संपूर्ण वारकरी जे आहेत ते उत्साही जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीच्या ज्या पश्चिम द्वारासमोर भगवान श्रीकृष्णांचं मंदिर आहे त्या ठिकाणाहून या नगर प्रदक्षिणाला सुरुवात होते आणि जवळपास 2.5 ते 3 किलोमीटर ही नगर प्रदक्षिणा जी आहे ती वारकरी जे आहे ते घालत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं चंद्रभागेच्या घाटातून संपूर्ण मंदिराला जे आहे ती प्रदक्षिणा जी आहे ती घातली जाते आणि हीच जे दृश्य लाखो वारकरी जे आहेत ते संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर आषाढी वारीच्या निमित्तानं वारकऱ्यांमध्ये जो आहे तो मोठा उत्साह जो आहे तो आपल्याला दिसून येतोय. खरं तर चंद्रभागेच्या स्नानाला जेवढं महत्त्व आहे त्याप्रमाणेच नगर प्रदक्षिणाला देखील महत्त्व आहे. त्यामुळे एकंदरीत जे आहे ते संपूर्ण अवघे विश्वच माझे पंढरपूर म्हणत वैष्णवांचा मेळा जो आहे तो पंढरपूरमध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय.